नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. काय आहेत पाहू शासन निर्णय आपण सविस्तर. राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ मंजूर करण्यासाठी प्राधिकरणास सहाय्यक अनुदान 31 सहाय्यक अनुदाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. 2. वेतन अनुदान. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 5/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार प्राथमिक शिक्षक, सर्वसाधारण शिक्षक, जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिनियम इत्यादी लेखाशीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. 3. गट अ ते गट ड मधील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ ते गट ड मधील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता नियुक्त प्राधिकारी घोषित करण्याकरिता नियोजन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.